नमस्कार मित्रांनो, swadhyay academy च्या यूट्यूब चॅनलवर मी जयश्री आपल्या सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत करते. आपण आतापर्यंतची जी काही सिरीज बघत होतो त्याच्यामध्ये आपण दोन हजार अठरा पासून दोन हजार तेवीस पर्यंतचे M P S C Prelims चे आलेले सगळे प्रश्न बघितलेले आहेत, जे स्टेट बोर्डमध्ये आपल्याला थेट सापडत आहेत. ठीक आहे, आता आपण आपला जो सध्याचा लेटेस्ट वाला पेपर होता ना दोन हजार चोवीसचा, त्याच्यातले जे काही प्रश्न आहेत की ज्याचे आपल्याला धागेदोरे सरळ सरळ स्टेट बोर्डमध्ये सापडत आहेत ते प्रश्न बघतोय. ठीक आहे, तो आज आपण जॉग्राफीचे प्रश्न बघणार आहोत. मागच्या लेक्चरमध्ये आपण इतिहासाचे प्रश्न बघितले होते, आता आपण भूगोलाचे बघूयात. पहिला प्रश्न आहे, खालीलपैकी सखोल उदरनिर्वाहक शेतीचे वैशिष्ट्य नाही. ठीक आहे, इथे काय विचारलेलं आहे त्यांनी? नाही विचारलेलं आहे. ठीक आहे, सगळ्यात पहिलं काय नाही विचारलेलं. मुळात हा प्रश्न जर आपण बघितला तर कॉमन सेन्सने सुद्धा आपल्याला हा प्रश्न सॉल्व्ह करता येतो. ठीक आहे, आधी आपण कॉमन सेन्सने बघूयात आणि नंतर आपल्याला जो रेफरन्स दिलेला आहे तो रेफरन्स पण बघूयात. ठीक आहे, तो आता कॉमन सेन्सने जर सॉल्व्ह करायचा म्हटलं, यांनी नाही विचारलेलं आहे. सखोल लागवड, सखोल शेती, सखोल लागवड नाही असं म्हणता येणार आहे का? नाही. उदरनिर्वाहक, आता उदरनिर्वाहक शेती म्हणजे काय असणार आहे? जागा छोटी आहे की फक्त पोट भरण्यासाठी त्या शेतीचं मध्ये उत्पादन घेतलं जातं. ठीक आहे, मग आता मला एक सांगा की ज्या वेळेला शेतीमध्ये उत्पादन कमी येत आहे, शेतीमधलं उत्पन्न कमी येत आहे, मग त्यावेळेला ते जे शेतकरी आहे ते बट ऑब्व्हियसली पशुपालन जो आहे तो करणार आहे. ठीक आहे, कॉमन सेन्सची गोष्ट आहे आणि करतात, फिक्स आहे. उदरनिर्वाहक जी शेती आहे, ज्यांच्याकडे शेत जमीन कमी आहे त्यांच्याकडे कुठल्या ना कुठल्या पद्धतीचं पशुपालन चालू असतं. मग ते गाय असू देत, बकरी असू देत, कोंबडी असू देत, काही असू देत. ठीक आहे, तो पशुपालन व्यवसाय चालतो. आता आपल्याला लक्षात आलंय की ए पण आहे, बी पण आहे. आपल्याला काय विचारलेलं आहे? नाही कुठलं आहे. ठीक आहे, मग ए आहे म्हटल्यावर हे उत्तर गेलं, बी म्हटल्यावर हे पण गेलं, बी म्हटल्यावर हे पण गेलं, मग उरलं काय फक्त सी. ठीक आहे, अशा पद्धतीने आपण हे कॉमन सेन्सने सॉल्व्ह केलं. ठीक आहे, आता जर समजा आपण आपल्या बुकमध्ये बघितलं तर बुकमध्ये आपल्याला सरळ सरळ इयत्ता सातवीच्या पान नंबर पंचावन्न वर दिलेला आहे सखोल शेती. सखोल शेती जी आहे, आता ह्या सखोल शेतीमध्ये यांनी काय दिलेलं आहे की जास्त लोकसंख्यामुळे किंवा जमिनीचे क्षेत्र मुळातच कमी असल्यामुळे दरडोई शेतजमिनीचे प्रमाण कमी असते. ही कुठे होते? जास्तीत जास्त विकसनशील प्र-, याच्यामध्ये होते. उत्पन्न कशासाठी होतं की कुटुंबाची फक्त अन्नधान्याची गरज भागवण्यासाठी होतं. ठीक आहे, आता ह्या सगळ्या याच्यामध्ये जर आपण बघितलं तर आपल्याला लक्षात येतंय की आपण हे जे मुद्दे बघितले ते आपल्याला तिथे सापडतायत. ठीक आहे, तर अशा पद्धतीने ही सखोल शेती आपल्याला दिलेली आहे. ठीक आहे, पुढचा प्रश्न आपण बघूयात. खालीलपैकी कोणता जलजन्य खडकाचा गुणधर्म नाही? आता इथे बरेच जे विद्यार्थी आहेत ना ते इथे अं, जलजन्य म्हणजे काय या याच्यामध्ये आले. ठीक आहे, तो जलजन्य म्हणजे काय, तो सेडिमेंटरी रॉक आहे ना आपला, सेडिमेंटरी.
तो सेडिमेंटरी रॉकला जलजन्य सुद्धा म्हणतात. ठीक आहे, मराठीमध्ये आपल्याला त्याला गाळाचे खडक असे म्हणतात. ठीक आहे, आपण खडकांचे तीन भाग जे आहेत ते भूगोलामध्ये व्यवस्थित बघितलेले आहेत. ठीक आहे, अग्नित झालं, गाळाचे झालं आणि मेटामॉर्फिक झालं. ठीक आहे, इग्नियस, सेडिमेंटरी आणि मेटामॉर्फिक असे तिघही आपण जिओग्राफीमध्ये बघितलेले आहेत. मग आता याच्यामध्ये गाळाचे जे खडक आहेत त्या गाळाच्या खडकांमध्ये यांनी काय विचारलेलं आहे, गुणधर्म नाही. ठीक आहे, गुणधर्म नाही. आता बघूयात आपण, वाचूयात. जर वाचायला घेतलं, शांततेत वाचलं तर आपल्याला उत्तर पण सापडेल. ठीक आहे, तापमानातील सतत होणाऱ्या फरकांमुळे खडक तुटतात. खडकांमधून पाणी झिरपल्यामुळे, आता बघा पाणी झिरपलं म्हणून मग यांनी काय सांगितलंय, जलजन्य सांगितलं. ठीक आहे, आपल्याला एक लागलं. खनिजे विरघळतात. अशा प्रकारे खडकांचा अपक्षय होऊन खडकांचे बारीक तुकडे होतात किंवा खडकांचा भुगा होतो. नदी, हिमनदी, वारा हे जे काही आहेत वेगळे वेगळे जे फॅक्टर्स आहेत त्या फॅक्टर्स सोबत ते काय होत आहेत, ते जे काही कण आहेत बारीक बारीक कण, खडकांचे बारीक झालेले कण ते वाहून नेले जातात, ज्याला आपण ट्रान्सपोर्टेशन म्हणतो. सखल प्रदेशाकडे, बेसिनकडे, एखादं ज्या ठिकाणी आपल्याला बेसिन असेल ना, मग ते समुद्राचं असू द्यात किंवा वाळवंटाचं असू द्यात, अशा सखल प्रदेशाकडे ते वाहत जातात. वाऱ्या थ्रू समजा जे काही बारीक रेतीचे कण आहेत ते वाऱ्या थ्रू वाहून कुठे जातात, वाळवंटामधनं एका प्रदेशातून दुसऱ्या प्रदेशात जातात. ठीक आहे, मग अशा प्रकारे ते वाहत जातात आणि दुसऱ्या ठिकाणी जाऊन ते साचतात, त्यांचे एकावर एक असे थर साचत जातात. ठीक, आता बघा इथे आपल्याला पहिले दिलेले एकाच खडकाच्या थरात अनेक आकाराचे कण संघटित झालेले असतात. इथे आपल्याला त्याचं उत्तर सापडतं. एक म्हणजे हे उत्तर नाहीच्या याच्यामध्ये येणार आहे का, तर नाही, म्हणजे आपलं उत्तर हे नाहीये. ठीक आहे, कारण ते झालेलं आहे, ते घडतंय. ठीक आहे, आता पुढचं आपण बघू. यांना आपण अजून काय म्हणतो, स्तरित खडक म्हणतो. याच्यामध्ये गाळाचे थर स्पष्टपणे दिसतात. हे एकमेकांवर ज्या वेळेला साचतात त्यावेळेला त्याच्यामध्ये मृत प्राण्यांचे किंवा वनस्पतींचे अवशेष गाडले जातात. ठीक आहे, खडकांमध्ये जीवावशेष आढळतात. ठीक आहे, म्हणजे हे पण आपलं उत्तर नाहीये. ठीक आहे, आता पुढचं, खडक मृदू असतात त्यामुळे त्यांची झीज लवकर होते. आता इथे बघा, हे खडक वजनाला हलके असतात, ठिसूळ असतात. ठीक आहे, हे आपल्याला इथलं पण सापडलं, खडक मृदू असतात त्यामुळे त्यांची झीज लवकर होते. शब्द वेगळे वापरलेले आहेत, शब्द जरी वेगळे असले तरी कॉन्सेप्ट सेम आहे. मग कॉन्सेप्ट जर सेम आहेत आणि शब्द वेगळे आहेत, आपल्याला उत्तर आपल्याला मिळालेलं आहे खडक अवाढव्य आकाराचे असून कठीण असतात. ठीक आहे, अवाढव्य आकाराचे आहेत का, नाही. ठीक आहे, कठीण आहेत का, यांनी काय सांगितलं आपल्याला, ठिसूळ आहे, ठिसूळच्या उलट कठीण आहे, बरोबर. मग आता मला एक सांगा, उत्तर आपल्याला लक्षात आलेलं आहे, कुठे लक्षात आलंय, इयत्ता सहावीमध्ये.
इयत्ता सहावीच्या पुस्तकामधल्या भूगोलाच्या आपल्याला M P S सीने प्रश्न विचारलेला आहे. मी तुम्हाला जे दरवेळेला सांगते ना ओरडून ओरडून की बेसिक जे आहे ते बेसिक पक्क करा. पाया पक्का झाला तर त्याच्यावर इमारत अगदी आरामात उभी राहते. तुमचा पाया जर पक्का असेल तर तुम्ही M P S C एकशे एक टक्क्याने क्रॅक होऊ शकताय. ठीक आहे, पुढचा प्रश्न बघूयात आपण. आता पुढचे तीन प्रश्न, ठीक आहे, तेवीस चोवीस पंचवीस दोन हजार चोवीसचा ए जो सेट आहे ना, दोन हजार चोवीसचा प्रिलिम्सचा ए सेट जो आहे ना, त्याच्यामध्ये तेवीस चोवीस पंचवीस असे तीन प्रश्न दहावीच्या पान नंबर पंचवीस वर एक मॅप दिलेला आहे. ठीक आहे, मी आता ह्या मॅपचे तुकडे तुकडे केले, जसा प्रश्न आहे त्या हिशोबाने, पण तो मॅप जर तुम्ही पूर्ण बघितला ना तर तुमचे हे तीन प्रश्न एकाच वेळेला सॉल्व्ह होतात. तुम्हाला वेगळे वेगळे पानं पण बघायची गरज नाहीये. ठीक आहे, सरळ सरळ दहावीच्या पंचवीस नंबर पानावर एक मॅप दिलाय, त्या एका मॅपमध्ये दोन हजार चोवीस प्रिलिमचा तेवीस चोवीस आणि पंचवीस असे तीन प्रश्न लागोपाठचे आलेले. तर तुम्ही स्वतः विचार करा की जर तुम्ही शांत डोक्याने ते फक्त स्टेट बोर्ड वाचले तर किती प्रश्न तुमचे सॉल्व्ह होत आहेत. ठीक आहे, बघा प्रश्न काय आहे, खालीलपैकी कोणती सिंधू नदीची उपनदी नाही. ठीक आहे, ही तुमची सिंधू आहे, तुमची सिंधू वाहत जाते, बरोबर. आता इथे बघा चिनाब, ही आपल्याला चिनाब दिसते, ठीक आहे, ही जाऊन सिंधूला मिळाली. बियास, सोन आणि रावी, ठीक आहे, ही इथे रावी दिसतीये बघा, ही रावी जाऊन इथे मिळाली. ठीक आहे, ही इकडे बियास दिसतीये बघा, ही बियास इकडे जाऊन मिळाली आहे. ठीक आहे, आता जर समजा तुम्हाला लक्षात येतंय की ह्या तीन नद्या आपल्याला इथे सापडल्या आहेत, तर याचा अर्थ कुठली नदी आपल्याला दिसली नाही, आपल्याला सोन नदी दिसलेली नाहीये. ठीक आहे, इतकं इझी, इतकं इझी आहे. जर तुम्ही स्टेट बोर्ड इतक्या शांत पद्धतीने वाचले, इतक्या शांत पद्धतीने बघितलं, तुम्हाला सरळ सरळ उत्तरं मिळतात. आता पुढचा प्रश्न आहे, ठीक आहे, पण त्याच्यापूर्वी मी तुम्हाला थोडंसं बॅचबद्दल सांगते. मी तुम्हाला मागे पण सांगितलेलं आहे, मी तुम्हाला याच्या आधी खूप वेळा सांगितलेलं आहे की आठ महिन्यांचा तुमचा जो काही व्हॅलिडिटी आहे ती आठ महिन्यांची असणार आहे. त्या आठ महिन्यांमध्ये तुम्ही कितीही वेळा बॅच बघू शकता, तुम्हाला कुठल्याही पद्धतीचं पुस्तक विकत घ्यायची गरज पडणार नाहीये. तुम्ही तुमची तुमची एक वही घ्या, तुमचा तुमचा एक पेन पेन्सिल जे काही तुम्हाला कम्फर्टेबल असेल ते घेऊन बसा, लेक्चर प्ले करा. लेक्चर प्ले केलं की तुम्हाला नोटसुद्धा काढायला तिथे मी जागा देत असते. ही नोट लिहून घ्या, हे लिहून घ्या, हे तुम्हाला एक्झाममध्ये येणार आहे असं मी सांगत असते, किंवा ही गोष्ट जी आहे ही तुमच्या एक्झाममध्ये येणार नाहीये, त्याला आपण स्किप करूयात, आपण पुढे जाऊयात, उगाच इथे वेळ वाया घालवायची गरज नाहीये, असं सुद्धा मी तुम्हाला सांगत असते. आता आपलं होतं काय माहिती का, आपल्याला म्हणजे मी हे कुठेतरी ऐकलं होतं, आपल्याला पीएचडी करायची नाही, ठीक आहे, आपल्याला कुठल्याही विषयामध्ये M P S सीवर आपल्याला थेसिस लिहायचा नाहीये, आपल्याला एक्झाम क्रॅक करायची आहे. ठीक आहे, मग एक्झाम क्रॅक करताना आपला जो काही एक फ्रेमवर्क आहे जो M P S सीने घालून दिलेला आहे तो कशा थ्रू कळतो आपल्याला, तो आपल्याला अनालिसिस थ्रू कळतो. ठीक आहे, मग हे जर अनालिसिस तुम्ही व्यवस्थित केलं तर आपल्याला लक्षात येतं की हा जो मुद्दा आहे ह्या मुद्द्यावर आपल्याला प्रश्न येणार, हा जो मुद्दा आहे याच्यावर आपल्याला प्रश्न येणार नाहीये, M P S C याच्यावर प्रश्न विचारतच नाही. मग तो मुद्दा आपण कशाला त्याच्यामध्ये वेळ वाया घालवायचा आहे, आपल्याकडे ऑलरेडी वेळ कमी असतो. तुम्ही कुठल्याही कॉम्पिटेटिव्ह एक्झामची तयारी करायला घेतली ना, एक वर्षामध्ये ती तयारी होत असते. ठीक आहे, पण मग ती एक वर्षाची जी तयारी आहे ती करताना आपल्याला फोकस हवा आणि दुसरं म्हणजे काय हवं, की काय करायचंय आणि त्याहीपेक्षा काय नाही करायचंय हे लक्षात आलं पाहिजे. मग हे जे नाही करायचं ना, हे सुद्धा मी आपल्या बॅचमध्ये अगदी व्यवस्थितपणे सांगितलेलं आहे की हा चॅप्टर आपल्याला करायची गरज नाहीये, हे पान आपल्याला पूर्णपणे सोडून दिलं तरी चालणार आहे, हे इंट्रोडक्शनचं पान आहे, ह्या पानावरनं प्रश्न येत नाही, ह्या मुद्द्यावरनं प्रश्न येत नाही, हे सुद्धा मी तुम्हाला बॅचमध्ये सांगितलेलं आहे. सगळेच्या सगळे विषय आपण घेतलेले आहेत. त्या विषयांमध्ये आता जसे मी तुम्हाला सांगितलं की तीन प्रश्न आपल्याला मॅपमधनं आहे, ठीक आहे. मी सरळ सांगते तुम्हाला की याच्या पुढचे तीन प्रश्न, हा याच्या पुढचा आणि त्याच्या पुढचा, असे तीन प्रश्न तुम्हाला एकाच पानावरचे आहेत, ठीक आहे. तर तसे मी सगळेच्या सगळे प्रश्न घेतलेले, सगळेच्या सगळे मॅप घेतलेले, सगळे चार्ट घेतलेले. त्याच्यामुळे काय होतं की परीक्षेची जी तयारी आहे त्या दृष्टीने तुमचा अभ्यास होतो, ठीक आहे. आणि ज्या ठिकाणी मला जमलेलं नाहीये त्या ठिकाणी मी सांगितलेलं आहे की ऍटलिस्ट हे एवढं एवढं तुम्ही करा, हे असं अशा पद्धतीने तुम्ही करा. मग त्याच्याने काय होतंय की तुम्हाला सुद्धा एक सवय लागते की नाही मग आता आपल्याला मॅप जर करायचं आहे तर मॅपमध्ये सिंधू नदी कुठली आहे, मग सिंधू नदीचे कुठल्या कुठल्या उपनद्या आहेत, ट्रिब्युटरीज कुठल्या आहेत, डिस्ट्रीब्युटरीज कुठल्या आहे, हे सगळं आपल्याला बघायला मिळतं, ठीक आहे. आता सध्या जर तुम्ही घेतलं तर तुम्हाला चौदाशे नव्याण्णव मध्ये ही जी बॅच आहे पूर्ण बॅच मिळेल, ठीक आहे. कितीही वेळा तुम्ही एक लेक्चर बघू शकताय, त्याच्यावर कुठल्याही पद्धतीने तुम्हाला कोणीही विचारणार नाही की तू एक लेक्चर दहा वेळा का बघितलं. दहा वेळा बघा, पंधरा वेळा बघा, नाही समजलं फोन करा, ठीक आहे, नंबर दिलेला आहे. चलो नेक्स्ट क्वेश्चन, महाराष्ट्रात कोणत्या प्रकारच्या जलप्रणाली आढळतात? ठीक आहे, आता मी तुम्हाला म्हणाले की आपला हाच सेम मॅप मी तुम्हाला थोड्या वेळापूर्वी इथून वरचा पार्ट दाखवला, आता आता इथून खाली आलो आपण. आता आपल्याला फक्त महाराष्ट्र बघायचा आहे, ठीक आहे. महाराष्ट्रामध्ये कुठल्या प्रकारच्या जलप्रणाली आढळतात, ठीक आहे, वॉटर ड्रेनेज सिस्टम, ठीक आहे, ड्रेनेज पॅटर्न कुठले आहे महाराष्ट्रामध्ये. तर आता महाराष्ट्राचा विचार केला आपण तर आपल्याला ह्या इथे असा एवढा महाराष्ट्र आहे, ठीक आहे, ओके, अशा पद्धतीने आपला महाराष्ट्र येतो, ठीक आहे. अजून थोडासा मागे पुढे होईल तेवढं थोडं माझं मॅप मॅप जरी चांगला असला तरी मला ड्रॉइंग चांगलं नाही. तर आपण तापीपासून जर सुरुवात केली तर इकडे बघा तापी, इथे कुठले कुठले पॅटर्न दिले ते बघा, डेंड्रॅटिक, पॅरलल, इनडिफिनाइट आणि ट्रेलिस, ठीक आहे. सगळ्यात पहिला दिलाय डेंड्रॅटिक. डेंड्रॅटिक पॅटर्न म्हणजे काय, ठीक आहे, डेंड्रॅटिक पॅटर्न म्हणजे काय, डेंड्रॅटिक पॅटर्न म्हणजे एक साधारण तुमचं असं धरून चला तुम्ही की हे झाडाचं एक झाड आहे, ठीक आहे, आणि ह्या झाडाला अशा फांद्या आहेत, अशा पद्धतीने झाड असतं ना, ह्या बाजूला तुमचं कुठेतरी खोड असतं, इथे इथे तुमच्या मुळं सुरू होतात. आता इथे आपण धरूयात की इथे कुठला तरी ओशन आहे, ओके, आणि हे जे आहे ह्या ठिकाणी त्या नदीचं ओरिजिन आहे. आता ह्या ज्या आलेल्या आहेत, येऊन ज्या मिळाल्या आहेत, ह्या आहेत त्या नदीच्या ट्रिब्युटरीज.
ठीक आहे. ज्या काही येऊन मिळालेल्या नद्या आहेत, ज्या काही ट्रिब्युटरीज आहेत त्या इथे दिलेल्या आहेत. ठीक आहे. मग आता अशा याच्यामध्ये जर आपण बघितलं तर एका झाडासारखं पॅटर्न तयार झालेलं आहे. ठीक आहे. झाडाचं खोड जर आपण बघितलं बुंध्याच्या बाजूला, सगळ्यात खाली जमिनीच्या बाजूला जाड असतं आणि वर जर बघितलं आपण तर ते निमुळतं होत जातं. ठीक आहे. झाडाचं मेन झाडाचं जर आपण वरचा टोक बघितलं तर त्याला लागलेल्या फांद्यांना धरून मग ते झाड मोठं झालेलं आपल्याला दिसतं. वडाचं बघा, नीम बघा, पिंपळ बघा, कुठलंही बघा. ठीक आहे. तर अशा पद्धतीने झाड तुमचं फुललेलं असतं. तो हा जो पॅटर्न आहे नदीच्या सिस्टीमचा, ड्रेनेज पॅटर्नचा, जलप्रणालीमध्ये जर आपण हा बघितला तर हा आपला डेंड्रियाटिक पॅटर्न म्हणून ओळखला जातो. ठीक आहे. आता याच्यामध्ये जर समजा आपण महाराष्ट्राच्या बाबतीत विचार केला तर इथे बघ, हे इकडे दिसतंय, हे अशा पद्धतीने या येऊन मिळत आहेत कृष्णेला, भीमा कृष्णा एकत्र होत आहेत, त्या इकडे पुढे जात आहेत. ठीक आहे. गोदावरीच्या बाबतीत पण सेम दिसतंय आपल्याला. हे बघा, हे अशा मिळत आहेत, येत आहेत, हा वाकड्या तिकडे येत आहेत, वाकड्या तिकडे होऊन येत आहेत, इकडे गोदावरीला मिळत आहेत आणि मग गोदावरी पुढे जाते. मग अशा पद्धतीने जर आपण विचार केला तर ह्या ज्या आहेत ह्या आपल्या कुठल्या झाल्या, डेंड्रियाटिक पॅटर्न मधल्या. ठीक आहे. पहिलं आपलं करेक्ट आहे. आता विचारलेलं काय आहे की कुठल्या आहेत. ठीक आहे. डेंड्रियाटिक वृक्षाकार आपल्याकडे आहे, मग ए आहे. ठीक आहे. मग आपल्याकडे हे उत्तर असू शकतंय, हे उत्तर असू शकतंय, हे उत्तर नसणार आहे. का नसणार आहे? कारण याच्यामध्ये आपल्याला ए दिसत. ठीक आहे. आता इथे बघा, सी दोघांमध्ये कॉमन आहे, इथे पण सी आहे, इथे पण सी आहे. आपल्याला बी आणि डी, फक्त बी आणि डी चेक करू. ठीक आहे. समांतर, समांतर मध्ये जर आपण बघितलं तर कुठल्या नद्या अशा आहेत की ज्या समांतर मध्ये दिसतात. आता समांतर पॅटर्न कसं ते मी आधी सांगते तुम्हाला. ठीक आहे. या सगळ्या गोष्टी मी तुम्हाला पुस्तक ज्या वेळेला शिकवलेलं आहे त्यावेळेला अजून जास्त डिटेलमध्ये घेतलेलं आहे. समांतर पॅटर्न म्हणजे कसलं, साधारण अशा पद्धतीने एक नदी वाहते. ठीक आहे. नदी एवढी सरळ वाहते का? हो. कशी वाहू शकते एवढी सरळ नदी? तर जे काही फॉल्ट प्लेन असतात, ठीक आहे, त्या फॉल्ट प्लेनच्या इथे जी काही नदी असते ती अशा पद्धतीने सरळ वाहत असते. ठीक आहे. Let's say इकडे ओशन आहे आणि इकडे तुमचं ओरिजिन आहे. ठीक आहे. आता याच्यामध्ये जर समजा याला नद्या अशा येऊन मिळाल्या, ठीक आहे, अशा पद्धतीने ज्या काही नद्या येऊन मिळतात, इथे जर तुम्ही एक लक्षात घेतलं ना तुम्हाला सगळ्या पॅरलल पॅटर्नमध्ये दिसतंय किंवा परपेंडिक्युलर पॅटर्नमध्ये दिसतंय. नदी येऊन मिळते पण कशी आहे, नाईन्टी डिग्रीमध्ये मिळते. ठीक आहे. तो ही जी तुमची मुख्य नदी आहे, ही जी तुमची मुख्य नदी आहे, ह्या मुख्य नदीला येऊन मिळणाऱ्या ज्या नद्या आहेत त्या नव्वद डिग्रीमध्ये येऊन मिळत आहेत किंवा त्यांना येऊन मिळणाऱ्या ज्या नद्या आहेत, प्रायमरी ट्रिब्युटरीज सुद्धा ज्या आहेत त्या पण नव्वद अंशाचा कोन तयार करतायत. ठीक आहे. याला आपण काय म्हणतो, समांतर म्हणतो. समांतर का म्हणतो यांना? कारण बघा हे सगळे एकमेकांना पॅरलल दिसत आहेत किंवा परपेंडिक्युलर जरी आपण बघितले तरी हे जे ही हिला समांतर आहे, ठीक आहे, ही इला समांतर आहे, इला समांतर आहे, इला समांतर आहे. हे काय होणार आहे, ह्या एकमेकांना समांतर पॅटर्न झाला. हा पॅटर्न आपल्याला कुठे बघायला मिळतो? हा पॅटर्न आपल्याला जिथे कुठे आपल्याला फॉल्ट प्लेन असतील त्या फॉल्ट प्लेनमध्ये वाहणाऱ्या ज्या नद्या आहेत तिथे बघायला मिळतो. बघा नर्मदा जी आहे त्या नर्मदेमध्ये आपण जर बघितलं एवढा मोठा जो भाग आहे हा एवढा पॅटर्न, ठीक आहे, हा एक सरळ लाईनमध्ये जातोय. ठीक आहे, मी जर इथनं पुसलं आणि तुम्हाला जरी बघायला दिसली ती नर्मदा, इथे एकदम सरळ लाईन दिसते आपल्याला. ठीक आहे, त्याच्यानंतर तापीमध्ये बघा ही इथली लाईन एकदम सरळ दिसते, त्याच्यानंतर ह्या इथल्या लाईन सुद्धा आपल्याला सरळ दिसत आहेत. ह्या इथेच बघा हा कोन तयार होतोय नाईन्टी डिग्रीचा, जी काही नदी येऊन मिळते ती नाईन्टी डिग्रीचा कोन फॉर्म करते. ठीक आहे, आता चला ह्या मध्य प्रदेशातली नर्मदा झाली. ठीक आहे, आपण खाली तापीकडे जरी आलो तर तापीकडे बघा, ह्या इथे मी तुम्हाला दाखवलं, हे बघा नाईन्टी डिग्रीचा कोन फॉर्म करतायत नद्या. तापीच्या ज्या काही ट्रिब्युटरीज आहेत त्या नाईन्टी डिग्रीचा कोन फॉर्म करतायत. इथे गोदावरीचा बघा, इथे मांजरा जी आहे ती मांजरा नाईन्टी डिग्रीचा कोन फॉर्म करते. ठीक आहे, तो अशा पद्धतीने जर आपण बघितलं तर आपल्याला वृक्षाकार सापडलं, समांतर सापडलं. ठीक आहे, ए आणि बी. आता आपल्या उत्तरांमध्ये जर आपण बघितलं ए बी वाले ऑप्शन्स कुठले आहेत, तर हा एक ऑप्शन आहे आणि हा एक ऑप्शन. ठीक आहे, हा ऑप्शन पण कट झाला. आता आपण बघूया अनिश्चित. अनिश्चित कुठल्या, आता तो आपल्याला इथे दिसणार नाहीये. का दिसणार नाहीये? अनिश्चित जो पॅटर्न आहे तो साधारण आपल्या ज्या काही सह्याद्रीमधून उगम पावून अरबी समुद्रात जाऊन मिळणाऱ्या नद्या आहेत. ठीक आहे, सह्याद्रीमधून उगम पाहून अरबी समुद्रात जाऊन मिळणाऱ्या नद्या कुठल्या असणार आहेत, तर ह्या इथे अगदी छोट्या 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 नद्या आहेत, खूप साऱ्या नद्या आहेत आणि त्या फक्त पावसाळ्यात आढळतात आपल्याला. ठीक आहे, let's say की हा सह्याद्री आहे तुमचा. ठीक आहे, आता ह्या सह्याद्रीच्या इथे जर आपण बघितलं तर बऱ्याचशा नद्या अशा इथून इथे येतात, इथपर्यंत येतात, फक्त अशा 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 इथपर्यंतच वाहतात. ठीक आहे, तर ह्या ज्या नद्या आहेत ना यांना कुठल्याही प्रकारचा पॅटर्न नसतो. सह्याद्रीचा उतार ज्या पद्धतीने असेल त्या पद्धतीने त्या नद्या येतात, पावसाळ्यामध्ये वाहतात आणि उन्हाळ्यामध्ये जर बघितलं तर त्या नद्या अगदी कोरड्या असतात असं म्हणायला हरकत नाहीये. ठीक आहे, एखाद दोन नद्या जर सोडल्या तर मोस्टली तिथे आपल्याला उन्हाळ्यामध्ये कोरड्या नद्या बघायला मिळतात. तर ह्या ज्या सगळ्या नद्या आहेत की ज्यांना कुठल्याही पद्धतीचा पॅटर्न नाही ते झाल्या अनिश्चित. आता ए बी सी असे तिघही झाले. ठीक आहे, उरला फक्त डी. आता हा ऑप्शन ए बी सी हे आपण इथे बघून झालं. ठीक आहे, आता डी जर कळाला आपल्याला डी हा पॅटर्न आहे की नाहीये तर त्याच्यावरनं आपल्याला वरीलपैकी सर्व आहेत की नाही ते कळेल. तर त्याला डी पॅटर्न जो आहे ट्रेलिस, जाळीदार, जाळीदार पिंपळाचं पान कोणी कोणी बघितलेलं आहे. पिंपळाचं पान जर आपण बघितलं तर आपल्याला साधारण अशा पद्धतीने ते पिंपळाचं पान दिसतं, बरोबर. अशा पद्धतीने इथे जाळी असते, मग पूर्ण अशी जाळी जाळी असते एकमेकींमध्ये गुंतलेली, है ना. तो अशी ही जी पिंपळाची पान असतात ना, ही पिंपळाच्या पानासारखा जर आकार आपण बघितला तर तो आपल्याला ह्या गोदावरीच्या ज्या काही इकडनं येणाऱ्या ट्रिब्युटरीज आहेत, वरून खाली येणाऱ्या, ठीक आहे, नॉर्थकडनं साऊथकडे येणाऱ्या ह्या ज्या काही ट्रिब्युटरीज आहेत ना यांच्याकडे आपल्याला तो जो पॅटर्न आहे तो बघायला मिळतो. ठीक आहे, ट्रेलिस पॅटर्नमध्ये काय होतंय की ज्या बारीक बारीक छोट्या छोट्या ज्या काही ट्रिब्युटरीज आहेत, छोट्या छोट्या येऊन मिळणाऱ्या ज्या नद्या आहेत. आता तुम्हाला काय वाटतं, प्राणहिता एकटी येऊन मिळते का? वैनगंगा इकडे बघ, त्या प्राणहिताला इकडे वैनगंगा येऊन मिळते, इथे पण अजून बारीक बारीक नद्या येऊन मिळतात. ठीक आहे, ज्या पावसाळी नद्या असतात किंवा ज्या डोंगरांमधनं येऊन मिळणाऱ्या नद्या असतात की ज्याच्यातनं गाळ जो आहे तो गाळ खूप मोठ्या प्रमाणावर त्या नद्यांना येऊन मिळतोय. तर ही असं आपल्याकडे फक्त आणि फक्त गोदावरीचंच नाहीये, हे आपल्याकडे सगळ्या नद्या ज्या आहेत ना, सगळ्या नद्यांना कुठेतरी एखादा डोंगर लागत असतो, मध्ये एखादा डोंगर येत असतो, मग त्या डोंगरांमधनं येऊन मिळणाऱ्या नद्या असतात आणि ह्या ज्या नद्या आहेत ह्या नद्या जाळीदार पॅटर्न तयार करतात. ठीक आहे, तर त्याच्यामुळे महाराष्ट्रामध्ये आपल्याला कुठल्या पद्धतीचं ड्रेनेज पॅटर्न बघायला मिळतं, तर सर्व वरीलपैकी सर्व. ठीक आहे, पुढचा प्रश्न तुम्हाला म्हणाले की पुढचा पंचवीसावा सव्वीसावा प्रश्न सुद्धा आपला same book same page number, दहावीचा पंचवीसावा पेज नंबर आणि तोच मॅप आहे. ठीक आहे, तोच मॅप. आता प्रश्न बघूया, खालीलपैकी कोणते विधान चुकीचे आहे? अरबी समुद्रामध्ये लक्षद्वीप बेट समूह आहे. ठीक आहे, हे उत्तर हे चुकीचं आहे का बरं? अरबी समुद्रामध्ये कुठला आहे? लक्षद्वीप आहे. ठीक आहे, अरबी समुद्रामध्ये कुठला आहे? लक्षद्वीप आहे. अं, बंगालच्या उपसागरामध्ये कुठला आहे? अंदमान निकोबार आहे. ठीक आहे, बघा म्हणजे हे चुकीचं आहे का? हे उदाहरण चुकीचं आहे का? नाही, हं, हे बरोबर आहे. ठीक आहे, बंगालच्या उपसागरात अंदमान निकोबार आहे, हे पण बरोबर आहे. ठीक आहे, आता भारताची सागरी सरहद्द किनारपट्टीपासून बावीस नाविक मैल आहे आणि दुसरं काय, भारत, पाकिस्तान व बांगलादेश बरोबर भूसीमेची नैसर्गिक हद्द आहे. हाच मॅप ज्या वेळेला आपण पूर्ण करून बघतो ना त्यावेळेला आपल्याला लक्षात येतं किंवा कुठलाही फिजिकल मॅप जो आहे, भारताचा फिजिकल मॅप जर आपण बघितला तर आपल्याला लक्षात येतं की भारताची पाकिस्तान आणि बांगलादेश, पाकिस्तान आणि बांगलादेश सोबतची जी भूसीमा आहे ती नैसर्गिक सरहद्द नाहीये, ती पॉलिटिकल बाउंड्री आहे. आपण ती घालून दिलेली बाउंड्री आहे. हिमालयामुळे कोणासोबत कोणासोबत आपली बाउंड्री तयार झाली आहे? आपली अफगाणिस्तान सोबत बाउंड्री तयार झालेली आहे, आपली चीन सोबत बाउंड्री तयार झालेली आहे. ठीक आहे, बांगलादेश आणि पाकिस्तान सोबतची जी सरहद्द आहे ही कुठली आहे? ही पॉलिटिकल आहे. ठीक आहे, पॉलिटिकल आहे. जर समजा आपल्याला लक्षात येतंय की दोन प्रश्न जे आहेत ते ऑलरेडी मॅपमधनं आपल्याला कळत आहेत की चुकीचे, सॉरी I mean point बरोबर आहे पण उत्तरांच्या हिशोबाने चुकीचे, कारण त्यांनी विचारलेलं काय, चुकीचं विचारलेलं आहे मुद्दा. ठीक आहे, मग हे पॉईंट जरी बरोबर असले तरी आपले उत्तर चुकीचे आहेत. पन्नास टक्के आपले कट झाले तिथेच, हे उत्तर आपलं कट झालं कारण हा पॉईंट बरोबर आहे, हे उत्तर आपलं कट झालं कारण हा पॉईंट बरोबर आहे. याच्यामध्येच जर आपण समजा पूर्ण मॅप बघितला तर आपल्याला लक्षात येतं की नैसर्गिक सरहद्द तर नाहीये ती, तिथे हिमालय नाहीये. ठीक आहे, मग नैसर्गिक सरहद्द जर ती नाहीये, पॉलिटिकल जर आहे, तर मग याच्या पद्धतीने जर आपण विचार केला तर हे उत्तर जे आहे ते बरोबर आहे. मग हा ट्वेल्व नॉटिकल माईल जे ना याच्यावरनं प्रश्न आलेला आहे की भारताची सागरी सरहद्द जी आहे ती किनारपट्टीपासून किती नॉटिकल माईल आहे आतमध्ये, असा प्रश्न विचारला गेलेला आहे ऑलरेडी. तर आता इथे त्यांनी काय केलेलं आहे, तर स्टेटमेंट दिलेलं आहे की ट्वेल्व नॉटिकल माईल आहे. ठीक आहे, एका एका वर्षी त्यांनी किती नॉटिकल माईल आहे असं दिलेलं होतं, दहा बारा चौदा सोळा असे दिलेले होते. ठीक आहे, तर अशा पद्धतीने आपलं जॉग्रफीचे जे आहेत ते पाच प्रश्न जे आहे ते पाच प्रश्न आपल्याला आलेले होते यावेळेला डायरेक्टली बुकमधनं. ठीक आहे, तर अशा पद्धतीने जर आपण अभ्यास करत गेलो तर आपलं एकशे एक टक्क्याने M P S C clear होणार आहे. आणि M P S C जर क्लिअर करायचं असेल, M P S C म्हणा, यू पी एस सी म्हणा किंवा कुठलीही कॉम्पिटेटिव्ह एक्झाम, मी तुम्हाला असं नाही म्हणत आहे की फक्त एम पी एस सीच क्रॅक करण्यासाठी तुम्हाला स्टेट बोर्डची गरज आहे, नाही, तुम्ही कुठलीही एक्झाम घ्या, तुम्हाला स्टेट बोर्डची गरज आहे. ठीक आहे, पुढच्या लेक्चरला भेटूयात. Thank you.